नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात नगरपालिकेने अतिक्रमणधारकांची उडवली झोप. शहादा शहरातील बसस्टँड परिसराला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचा विळखा पडला होता. त्यामुळे त्या ठिकाणी रस्ता अरुंद होऊन अपघात नेहमी घडत होते, वाहतुकीस अडथळे निर्माण होत होते. याबाबत अतिक्रमणधारकांवर वेळोवेळी नोटिसा देऊन सुद्धा ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत असते. शहादा नगरपालिकेने अखेर आज दिनांक रोजी अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवत बसस्टँड परिसरातील अनधिकृत बॅनर तसेच डोंगरगाव रोडवरील अतिक्रमित टपऱ्या काढण्यास सुरुवात केली. काही अतिक्रमणे काढले तर काही अतिक्रमण जसेच्या तसे आहे. शहरातील पूर्ण अतिक्रमण काढण्यात येणार का याकडे शहरवासियांचे लक्ष लागलेले आहे. अतिक्रमण निर्मूलन मोहिमेमुळे अतिक्रमणधारकांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. यावेळी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सह नगरपालिकेचे पथक व पोलीस निरीक्षक सह पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.